नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. असं म्हणतात ना की मोदी जी आहेत ना, ते नेहमी त्यांचे विरोधक आहेत ते सापळा लावतात आणि मग त्या सापळ्याचाच वापर मोदीजी इतका शिताफीने करतात की ती एक सुवर्णसंधी होऊन जाते. हा माणसाच्या विचार करण्याचा भाग आहे. म्हणजे जे संकट असेल त्या संकटाचंच रूपांतर सुवर्ण संधीमध्ये करणं, हे याला अलौकिक गुण लागतात मित्रांनो. ते इतकं सोपं नाही आणि माणूस फार आशावादी लागतो. नंबर 2 ची गोष्ट अशी की तुमचा तुमच्या तत्वांवरती विश्वास हवा आणि त्याच्यासाठी कुठचेही कष्ट झेलण्याची मनाची तयारी पाहिजे, शरीराची तयारी पाहिजे. या तिन्ही गोष्टी एकत्र येतात तेव्हा तुम्हाला कुठल्याही संकटाचं सुवर्ण संधी बनवता येते. मोदींनी भुजवरती एक संकट आलेलं होतं, ते तर नैसर्गिक संकट होतं, म्हणजे ते राजकारणातलंही संकट नव्हतं, पण त्या संकटाचा त्यांनी वापर असा केला की त्याच्या एक वर्ष त्याला पूर्ण होणार त्याच्या अगोदर इथे काहीतरी उभं राहिलेलं दाखवा, नाहीतर ते सगळे संपूर्ण जगभरचा मीडिया इकडे येईल आणि चित्र काय दाखवेल की बघा काहीच झालेलं नाहीये, भूकंप झाला, लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, पण पुढे काहीच झालं नाही. ती परिस्थिती पालटवण्यासाठी त्यांनी आपल्या ऑफिसर्सची टीम तिथे पाठवली. ऑफिसर्स म्हणाले की हे शक्य नाहीये करणं. मोदी म्हणाले का शक्य नाही? ते म्हणाले नियम असे आहेत की हे आम्हाला नाही करता येते. मोदी म्हणाले नियम कोणी लावले? तुम्हीच लावले, तुम्ही ते नियम असे बदला की तुम्हाला तिथे घरं परत बांधता येतील. आणि हा जो संदेश दिला त्या संदेशामधून काहीतरी उभं राहिलं, अतिशय कमी वेळात उभं राहिलं, पण उभं राहिलं. आणि पहिला जो त्याचा वाढदिवस नाही म्हणतायत, परंतु त्या संकटाला एक वर्ष पूर्ण झालं तेव्हा गुजरात सरकारने ते जे पेश केलं, सादर केलं, त्यातून लोकांना एक हुरूप आला की हा काहीतरी होऊ शकतं, काहीतरी चांगलं होऊ शकतं, सरकारी यंत्रणा सुद्धा करू शकते. हा जो बदल आहे तो बदल हा मोदींच्या स्वभावाचा भाग आहे, लक्षात ठेवा. तेव्हा आजचं जे ट्रम्प सरकारने जे संकट पाठवलं त्यांना उत्तर देताना मोदींनी काय सांगितलं की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या या जनतेचं अहित करणार नाही, कारण आपल्या सगळ्यांना माहितीये की जवळजवळ 10 कोटी शेतकरी म्हणजे कमीत कमी 40 कोटी जनता ही त्याच्या उपजीविकेवर अवलंबून आहे, तिथे कुठेही आम्हाला तडजोड करता येत नाही. हा संदेश तर बरोबर गेलेला होता.
त्याच्या आधीची परिस्थिती काय होती बघा तुम्ही. जे मी म्हटलं तसं राहुल गांधी अटॅक करत होते की नरेंद्र सरेंडर म्हटलं की नरेंद्र सरेंडर होतो. अरे तसं जर का असेल तर ट्रेड डील कधीच झालं असतं, ते कशाला अडलं असतं, ते मार्चमध्येच पूर्ण केलं असतं की मोदींनी. ट्रम्पनी सांगायचं आणि मोदींनी सही करायची त्याच्यावरती, ही सिच्युएशन असती तर या सगळ्याची गरज नव्हती. म्हणजेच अर्थ असा आहे की राहुल गांधी शुद्ध थापा मारतात हे स्पष्ट झालेलं आहे. आणि मग त्यांचे जे गळे काढून ते जे आजपर्यंत सांगत होते आम्हाला शेतकऱ्यांचं हित बघायचंय अमुक, आणि त्यांनी आता स्टेटमेंट दिलंय जयराम रमेशनी की कुठल्याही परिस्थितीत मोदी सरकार नमतं घेणार नाही, शेतकऱ्यांचं कल्याण अकल्याण होऊ देणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या वगैरे. अरे तुम्ही काळजी घ्या म्हणजे तुम्ही काय घेत होतात इतके दिवस हा प्रश्न आहे. तुम्ही काय केलं, ते दोन काही चार चांगले कायदे आणले, त्याच्या विरोधात तुम्ही आंदोलन उभं केलं होतं शेतकऱ्यांचं, बरोबर ना? आणि हे आंदोलन उभं केलं आणि हे मिटक्या मारत बसलेले होते, कारण संकट कोणापुढे उभं राहिलं होतं? मोदी सरकार समोर. करा डील शेतकऱ्यांना. तेव्हा त्यावेळेला जो सापळा ठेवला ना काँग्रेस सरकारनी, तो असा त्यांच्यावरती उलटणार आहे का अशी सिच्युएशन निर्माण झाली आहे. ते धनखड असतील त्यांना शेतकऱ्यांची काळजी लागलेली होती, ते शेतकऱ्यांच्या कुठल्या तरी मेळाव्यात जाणार होते त्या राजस्थानला, म्हणजे राजीनामा दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी ती सभा ठरली होती, ती सभेत काय झालं माहिती नाही, आता साहेब गेलेच नसणार आहेत बहुधा. सत्यपाल मलिक यांचं दुःखद निधन झालं आत्ताच, त्यांच्यासाठी एक शोकसभा घ्यायची म्हणून भारतीय किसान युनियन ज्यांनी तो सगळा आंदोलनाचा उभा केलेला होता तमाशा, त्यांनी एक सत्यपाल मलिकना श्रद्धांजली वाहताना सांगितलं की ते कसे शेतकऱ्यांचे नेते होते आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं, अमुक तमुक सगळं. हे भारतीय लोकदलाची जी मंडळी आहे ती शेतकऱ्यांचे जे प्रश्न त्यावेळी चरण सिंग आणि आता त्यांचे सुपुत्र या दोघांनीही त्याच्यात लक्ष घातलेलं होतं, त्यामुळे त्यांचा तो होल्ड चांगला आहे. बरं, हरियाणामध्ये असेल किंवा पंजाबमध्ये जिथे जिथे यांचा प्रभाव होता, युपीमध्ये, वेस्टर्न युपीमध्ये, त्या सर्व ठिकाणी शेतकरी प्राबल्याने त्यावेळी तिथे राहत होते. आज देखील तीच परिस्थिती आहे, फार काही बदललेली नाहीये. तेव्हा हे जे नेते आहेत त्यांचे आणि शेतकऱ्यांचे घनिष्ठ संबंध, आणि निदान ते असं समजत होते की आमच्यामुळे शेतकऱ्यांची मतं इकडची तिकडे होतात, तिकडची इकडे होतात वगैरे वगैरे. तेव्हा जसे सत्यपाल मलिक शेतकऱ्यांचे मित्र होते तसे धनखड सुद्धा मित्र होते. हे सगळे मित्र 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 जे होते त्यांनी ते आंदोलन तयार केलेलं होतं. आता गंमत अशी झालेली आहे की त्या भारतीय किसान युनियनचे एक नेते गुरनाम सिंग चढोनी, गुरनाम सिंग चढोनींनी एक जबरदस्त षटकार मारलेला आहे. आणि गुरनाम सिंग चढूनी काय म्हणतात की मोदी सरकार ज्या ठाम निश्चयाने अमेरिकेच्या समोर उभं राहिलेलं आहे त्याच्यावरती आम्ही बेहद खुश आहोत. हा खरा वीर आहे जो शेतकऱ्यांसाठी काहीतरी काम करू इच्छितो. तेव्हा त्यांच्या पराक्रमाची नोंद आम्ही घेतोय आणि आम्हाला मोदींनी असंच प्रतिकार करावा, सगळे शेतकरी त्यांच्या बाजूला उभे राहतील, हे सांगणारे कोण आहेत तर गुरनाम सिंग चढोनी. जे चढोनी हे काही काळापूर्वी त्या कायद्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत होते, त्याचे मोठे नेते होते आणि ते सगळं प्रकरण चाललेलं होतं. तेव्हा चढोनी मतलबी नेता आहे डेफिनेटली. जर का त्यांना काळजी असती शेतकऱ्याच्या हिताची तर ते तेव्हाच त्या आंदोलनात गेले नसते, पण ते तिथे गेलेले होते. ह्याचाच अर्थ असा की शेतकऱ्यांच्या हिताचा बुरखा घालायचा आणि आतून मात्र काहीतरी वेगळ्या कारवाया करत राहायचं, हे त्यांचं कॅरेक्टर आहे, हे लक्षात घ्या. असे चढोनी जेव्हा मोदींची स्तुती करायला लागतात तेव्हा नेमका गेम प्लॅन काय आहे याचा आपल्याला विचार करावा लागतो. कारण अशा प्रकारे म्हणजे एक प्रकारे जयराम रमेश म्हणणार हा मोदींनी सरेंडर होताच कामा नये, चढोनी म्हणणार बघा मोदी कसे धैर्याने उभे राहिलेले आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्या बाजूला उभे आहोत, कुठल्याही परिस्थितीत शरण जाऊ नका वगैरे वगैरे, जी सगळी वक्तव्य येत आहेत ती मला खरोखर सुखावणारी आहेत का पुढच्या संकटाची नांदी उभी करतायत, हा खरा प्रश्न आहे मित्रांनो, हा खरा प्रश्न आहे. म्हणजे समजा एक कल्पना करा तुम्ही की ह्या सगळा जो कथानक घडतं आहे त्याच्यामध्ये मोदी सरकार आणि ट्रम्प सरकार यांनी पुन्हा एकदा बसून जर का त्या सगळ्या ज्या काय अटी तटी सगळ्या झालेल्या आहेत त्याच्यावर पुनर्विचार करायचा म्हटला आणि 100 नाही 100 पैकी अर्धा आयटम जरी त्या अग्रीमेंट मधून बाहेर सुटला आणि त्याला आयातीसाठी परवानगी दिली गेली तर हेच लोक थयथयाट करतील मोदींच्या विरोधामध्ये, आम्ही तो त्यांना पाठिंबा दिलेला होता ते सगळं थांबवण्यासाठी, पण हे नरेंद्र सरेंडर आहेत आणि म्हणूनच त्यांनी सरेंडर केलं, अशी दुसरी भूमिका सुद्धा घेऊ शकतात. कारण ही सगळी स्वार्थी आणि आपमतलबी लोक आहेत. पण मला खात्री आहे की हा सापळा आहे आणि यांच्यावर विश्वास नव्हता. मोदी, तुम्हाला ती झहिरा शेखची केस आठवत असेल, बडोदा बेकरी केस, ज्याच्यामध्ये झहिरा शेखनी मला वाटते दोनदा का तीनदा आपलं निवेदन पालटलं आणि सगळ्यात शेवटी तिने एक ॲफिडेव्हिट केलं आणि तिने सांगितलं की तिस्ता सेटलवाडनी मला कशी फूस लावली आणि म्हणून मी हे सगळं केलेलं होतं, अन्यथा मी असं वागले नसते. आणि त्याच्यावरती कोर्टामध्ये ती मॅटर चाललेली होती, मी मोठी पत्रकार परिषद घेऊन वगैरे सगळं सांगितलेलं होतं. ती बातमी ते चालू असतानाच कोणी एक वार्ताहर मोदींकडे गेला आणि मोदींना विचारलं. मोदी म्हणाले की बाईसाहेब त्या बोलता आहेत हे ठीक आहे, त्यांनी अफिडेव्हिट वगैरे केलेलं आहे, परंतु कोर्टाला ठरवू दे नेमकं काय झालंय ते. माझा अजूनही कुठच्याही गोष्टीवरती विश्वास नाहीये, कारण जो माणूस वारंवार आपलं म्हणणं पालटतो त्याच्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. इतकी सावध प्रतिक्रिया मोदींनी झहिरा शेखच्या त्या पत्रकार परिषदेवरती दिलेली मला आठवते. असे जे सावध असलेले मोदी आहेत ना, ते गुरनाम सिंग चढोनींनी कितीही चढवलं तरी देखील ते हरभऱ्याच्या झाडावर चढणारे नाहीयेत, हे चढोनींना लवकरच कळेल. जयराम रमेशला निश्चित माहिती आहे, कारण त्यांना फर्स्ट हँड एक्सपिरियन्स आहे, एकदा नाही 100 वेळा एक्सपिरियन्स आहे. पण हे असे फूस देणारे जे नेते आहेत, धनखडचं काय होणार हे मला माहिती नाही. धनखड नेमकं काय करतायत, कारण आता धनखड बेपत्ता आहेत आणि त्याची जबाबदारी कपिल सिब्बलांनी अमित शहांवर टाकलेली आहे. तो एक व्हिडिओ करायचा राहिलेला आहे, तोही आपण बघू एकदा. पण अशा पद्धतीने सत्यपाल मलिक गेले, धनखड यांची एक वेगळी वाटचाल सुरू झालेली आहे. या परिस्थितीमध्ये मोदी चढोनींचं जे वाक्य, दोन्ही शक्यता ओपन आहेत, लक्षात ठेवा. चढोनींना जर का आज पुढे केलं म्हणजे त्या शेतकरी कायदे जे होते, जेवढं मला कळलेलं आहे त्यानुसार आता ते केंद्र पातळीवरती न घेता ज्या ज्या राज्याला ते पसंत आहेत ती राज्य ते कायदे अडॉप्ट करतायत आणि त्यानुसार आपलं काम करायचं त्यांनी ठरवलेलं आहे. म्हणजे काय 22-25 तुमची राज्य आहेत, त्याच्यामधले 10 जणांनी घेतलं, 15 जणांनी घेतलं, निदान तिथल्या शेतकऱ्यांचं कल्याण होईल. त्या स्टोरीज जेव्हा माध्यमांमधून यायला लागतील की बाबा ह्यांनी कायदे राबवले म्हणून शेतकऱ्याचं उत्पन्न इतकं वाढलं, तर मग उर्वरित राज्यांमधल्या जनमत तयार होईल आणि तिथल्याही सरकारांना ते कायदे आत्मसात करावे लागतील, त्यांना इम्प्लिमेंट करावे लागतील. तर ही सगळी प्रक्रिया चालू आहे असं मी ऐकलं, परंतु जर का चढोनींनी काही स्टेटमेंट दिली आणि त्या बाजूनी दिली तर कदाचित हेही होऊ शकतं की ते जे महाद्वार उघडू शकतं, किंवा दुसरं मी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी मोदींसाठी सापळाही रचलेला असू शकतो. MSP म्हणजे जी किमान भाव जे दिला जातो, रोखीचा भाव सरकारकडून हमी योजना जी असते, त्या हमी योजनेवरतीच अमेरिकेने आक्षेप घेतलेला आहे आणि अर्थातच सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा अत्यंत संवेदनशील आणि कळीचा मुद्दा जरूर आहे. अर्थातच त्यामुळे भारतीय किसान युनियनला मोदींची बाजू घ्यावी लागली, हे लॉजिकल आहे. पण त्या लॉजिकच्या मागे सुद्धा काय चाली आहे, डावपेच आहेत, हे आता लवकरच उघड होईल आणि त्याचा आपण समाचार परत एकदा घेऊ. आजच्या घडीला तरी चढोनींचं हे जे वक्तव्य आहे त्याचं स्वागत करायला पाहिजे आणि ते जर का सत्यवादीपणे आणि प्रामाणिकपणे आपल्या भूमिकेवरती ठाम राहिले तर ती एक चांगल्या काळाची नांदी ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.